सातारा लोकसभा मतदारसंघ निवडणूक आढावा बैठकीत खासदार उदयनराजे भोसले यांना केंद्रात आणि आमदार शिवेंद्रराजे भोसले यांना राज्यात मंत्रिपद देण्याबाबत तसेच खासदार उदयनराजे भोसले लोकसभेचे खासदार झाल्याने राज्यसभेवर जिल्ह्यातील पदाधिकारी कार्यकर्त्याला संधी मिळावी असा ठराव एकमताने करण्यात आला. सातारा शहरातील शासकीय विश्रामगृह येथे भाजपची आढावा बैठक झाली. यावेळी सातारा लोकसभेचा आढावा घेण्यासाठी नियुक्त करण्यात आलेले माजी आमदार योगेश टिळेकर, जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, भाजप प्रदेश उपाध्यक्ष विक्रम पावसकर, सातारा लोकसभा संयोजक सुनील काटकर व अविनाश कदम यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात पावसाचा जोर वाढत असून मागील चोवीस तासापर्यंत नवजा येथे एकशे अठ्ठेचाळीस मिलीमीटर तर कोयनानगर येथे एकशे एकोणचाळीस आणि महाबळेश्वरला चौऱ्याहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली. खटाव तालुक्यातील मांडवे येथील वीर जवान ज्ञानेश्वर हनुमंत खाडे वय एकोणतीस यांना जम्मू काश्मीर येथील कुपवाडा येथे वीरमरण आले. ही माहिती समजताच मांडवे गावावर शोककळा पसरली. शहीद वीर जवान ज्ञानेश्वर खाडे यांच्यावर शासकीय इतमामात मांडवे येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. सिने अभिनेता सलमान खान चित्रीकरणासाठी महाबळेश्वरमध्ये. सलमान खानच्या संरक्षणासाठी मोठा पोलीस बंदोबस्त आणि सोबत गाड्यांचा ताफा. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचे काँग्रेसच्या एका कार्यकर्त्याने पाय धुतले. या प्रकरणावरून कोरेगावमध्ये शिवसेना व भाजपच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी नाना पटोले यांच्या प्रतिमेस जोडे मारत आंदोलन केले. सातारा जिल्हा परिषदेच्या दोनशे तेवीस शाळांचा विकास मॉडेल स्कूल म्हणून करण्यात येणार. जिल्हा परिषदेच्या प्रत्येक शाळेत गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावे यासाठी काम सुरू असून सेमी इंग्लिश शिक्षण, संगणकाचे ज्ञान देण्याबाबतचा आराखडा तयार झाल्याची माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांनी दिली. कराड दक्षिणचे आमदार माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्यावर काँग्रेसकडून मध्य प्रदेशची जबाबदारी. आमदार पृथ्वीराज चव्हाण लोकसभा निवडणुकीचा घेणार आढावा.
कोयना धरणात काल अखेर चौदा पॉईंट त्र्याण्णव टीएमसी पाणीसाठा. धरण क्षेत्रात पावसाची संततधार सुरू. सातारा जिल्ह्यातील वडूज व मसूरला दोन वर्षापूर्वी पडलेल्या सशस्त्र दरोड्यातील फरार आरोपीला सातारा पोलिसांनी घेतले ताब्यात. अतुल भोसले वय सव्वीस, राहणार कासारी, तालुका आष्टा, जिल्हा बीड असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव. सातारा तालुक्यातील कोंढवे येथे न्यू इंग्लिश स्कूलमध्ये कोंढवे ग्रामपंचायतीतर्फे सरपंच व उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामविकास अधिकारी आदींच्या उपस्थितीत शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. जागतिक योग दिनानिमित्त कराड तालुक्यातील उंब्रज येथील महाविद्यालयात योग दिन करण्यात आला साजरा. महाविद्यालय, रोटरी क्लब उंब्रज व लोकमान्य सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने योग दिन झाला साजरा. कराड शहरात सिग्नल परिसरात अतिक्रमण करून चायनीजचे हातगाडे थाटण्यात आले. याचा वाहनधारकांना होत आहे त्रास. रस्त्यावरून वाहन चालवताना चायनीजच्या ठसक्याने वाहनधारक झाले बेजार. कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूरला गुरुवारी सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास दीड तास झालेल्या पावसाने अक्षरशः झोडपून काढले. या पावसाने सर्वत्र पाणीच पाणी झाले. गुरुवारी आठवडा बाजार असल्याने अचानक आलेल्या पावसाने नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. कोरेगाव पंचायत समिती येथे शंकरराव जगताप सभागृहात दिनांक चोवीस जून रोजी सकाळी दहा वाजता नामदार महेश शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली पी एम किसान योजना शेतकरी मेळाव्याचे आयोजन. कोरेगाव शहरात अनेक भागात दूषित पाणी पुरवठा. अनेक भागात गढूळ पाणी आल्याने नागरिक संतप्त. कराड येथील लाहोटी कन्या प्रशालेत योगदिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यार्थिनींना देण्यात आले योगाचे धडे. वाई ते पाचगणी या पसरणी घाटात दरड कोसळण्याची टांगती तलवार, वाहनधारकांमध्ये भीतीचे वातावरण. कच्छ कडवा पाटीदार समाज कराड, पटेल युवा मंडळ यांच्या वतीने रक्तदान शिबिर घेण्यात आले. Cottage hospital blood bank Karad येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये सव्वीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. माण तालुक्यातील म्हसवड शहरातील भगवान गल्लीतील अतिक्रमण काढून दर्जेदार रस्ते करण्याची नागरिकांकडून होत आहे मागणी.
मराठा क्रांती मोर्चा फलटण तालुका यांच्या वतीने मराठा समाजातील गुणवंत विद्यार्थ्या विद्यार्थिनींचा सत्कार सोहळा व करिअर मार्गदर्शन मेळाव्याचे चोवीस जून रोजी आयोजन महाराजा मंगल कार्यालय फलटण येथे करण्यात आले आहे. श्रीराम एज्युकेशन सोसायटी संचलित सौ वेणुताई चव्हाण गर्ल्स हायस्कूलमध्ये योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सातारा शहरातील अजिंक्यतारा किल्ल्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर पथदिवे झाले चालू. सातारा शहरातील वायसी कॉलेज परिसर तसेच कामाठीपुरा पेठ परिसरात कचऱ्याचे ढीग, नगरपालिकेचे दुर्लक्ष, परिसरात दुर्गंधीचे साम्राज्य.